दिंडोरी तळेगाव येथील उन्नती माध्यमिक विद्यालयात परनार्ड रिकार्ड इंडिया, सिग्राम कंपनी व युथ ड्रीमर्स फाउंडेशन शिष्यवृत्ती मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं. यावेळी वैभव कदम, संकेत देशमुख यांनी कंपनी राबवत असलेल्या विविध scholarship संदर्भात माहिती देऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी विविध शिष्यवृत्तीचा लाभ घेण्यासाठी प्रयत्नशील राहायला हवे, त्यासाठी चांगला अभ्यास करून गुणसंपादन करावे असं आवाहन देखील करण्यात आलंय. परनार्ड रिकार्ड इंडिया व युथ ड्रीमर्स फाउंडेशनच्या संयुक्त वतीने दिंडोरी तालुक्यातील चाळीस पेक्षा जास्त शाळेतील गरजू व हुशार विद्यार्थ्यांना दोन हजार एकोणावीस पासून scholarship देण्यात येते. उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथील विद्यार्थी देखील दरवर्षी या scholarship साठी निवडले जातात. अनेक गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा शिक्षणासाठी फायदा झालाय. विद्यालयाचे शिक्षक किशोर क्षीरसागर हे देखील लक्ष वेधून दरवर्षी विद्यालयातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना scholarship कशी मिळेल यासाठी प्रयत्नशील असतात. अनाथ होतकरू गरीब मुलांना ही शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी ते नेहमी प्रयत्न करतात. विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पितृभक्त सर यांनी देखील विद्यार्थ्यांना आपल्या शिक्षणावरील खर्च सोडवण्यासाठी अशा प्रकारच्या शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आवाहन केलंय. तसेच विद्यालयातील गरीब होतकरू विद्यार्थ्यांना scholarship देऊन त्यांना शैक्षणिक मदत करावी अशी कंपनीच्या कर्मचाऱ्यांना देखील विनंती केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. Star twenty four fast न्यूजसाठी किशोर क्षीरसागर, तळेगाव, दिंडोरी.